जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप 2023मध्ये आपण बऱ्याच बातम्या बघितलेल्या असतील किंवा ऐकलेल्या असतील किंवा समजलेलं असेल की आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विम्याचा हा घोटाळा झालेला आहे. यामुळे जे पात्र शेतकरी आहेत त्यांना पीक विमा मिळत नाही आहे मित्रांनो. आणि एकट्या परळी तालुक्यामध्येच 22 कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे मित्रांनो. तर नेमकं तुम्ही बघितलं असेल मित्रांनो की गायरान जमीन असेल, कारखान्याची जमीन असेल किंवा मंदिराची जागा असेल, या ठिकाणी सुद्धा पीक विमा भरण्यात आलेला आहे. आणि यामुळं पीक विमा भरून त्यांना परळी तालुक्याला 22 कोटी रुपयाचा पीक विमा हा मिळालेला आहे. आणि तसेच बघितलं तर बाकी जिल्ह्यात असे शेतकरी आहेत की त्यांना अद्यापही जो खरीप 23चा जो पीक विमा आहे तो मिळालेला नाही आहे मित्रांनो. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. बीड जिल्ह्यात पीक विम्याचा हा महाघोटाळा आता उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे आणि घोटाळ्याची फाईल थेट अजित पवारांच्या ताब्यात दिलेली आहे. शासकीय जमिनीवर 7000 हेक्टरवर हा पीक विमा उचलला असल्याची माहिती मिळत आहे. तर वळूया आजच्या आपल्या या अपडेटकडे. मित्रांनो, 15 वर्षात 10,000 कोटी रुपयाहून अधिक घोटाळा हा परळीमध्ये झालेला आहे मित्रांनो. म्हणजे पीक विमामध्ये बोगसगिरी झालेली आहे आणि परळीमध्ये भरला जातोय राज्यभरातील शेतकऱ्यांच्या नावे बोगस पीक विमा. आमदार सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे तक्रार केलेली आहे. तर माजलगाव तालुक्यातील रोशन पुरेशा ग्रामस्थांनी याचं बिंग फोडलेलं म्हणजे याची पूर्ण माहिती दिलेली आहे. राफेलपेक्षाही मोठा घोटाळा पीक विम्यात होता असा आरोप पी साईनाथ गेले अनेक वर्षापासून करीत आहेत. मात्र केंद्र आणि राज्य दोन्ही त्याकडे लक्ष देत नाहीत. आता हा पीक विमा घोटाळा नव्याने उघडकीस येत असून माजलगाव तालुक्यातील रोशनपूर येथील शेतकऱ्यांच्या जमिनीवर परळी येथील CSC सेंटरमधून 2023साठी पीक विमा भरल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे परळी पुन्हा एकदा चर्चेत आली असून आमदार सुरेश धस यांनी यासंबंधी तक्रार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार माजलगाव तालुक्यातील रोशनपूर येथील देवस्थानच्या जमिनी, खाजगी मालकीच्या व्यंकटेश जमिनी, तात्यासाहेब माधवराव गायतिडक, राजामती बालासाहेब टाकत, राजभाऊ वैजनाथ हिवाळे, मळुदेवी संस्थान बालासाहेब माणिकराव टाकत, खोबराजी मारुतीराव भोसले, गंगाधर शामराव डांगे, भागवत लक्ष्मण भोसले, बुवाजीबुवा देवस्थान, दगडू हेमा चव्हाण, सोनाबाई सुखदेव टाकत यांच्यासह इतर शेतकऱ्यांच्या नावे असलेल्या जमिनीवर परळी येथील वेगवेगळे CS सेंटरवरून पीक विमा भरले गेले आहे. यात गित्ते, सोनी विष्णू, अनिल अशोकराव गित्ते, महादेव शेषराव गर्जे, बलराम हनुमंत गीते, वर्षा महादेव गर्जे या 6 व्यक्तींनी 17 शेतकऱ्यांच्या नावावर पीक विमा भरलेला आहे. तर माझ्याकडे रोशनपूर येथील उपलब्ध झालेल्या कागदपत्रानुसार सध्या घोटाळा 22 कोटी रुपयापर्यंत आहे. याची व्याप्ती खूप मोठी आहे. देश आणि राज्यातील सगळ्या कृषी मंत्र्याच्या कालावधीत घोटाळेबाजांनी गैरफायदा घेत हा घोटाळा केला. एकट्या परळीतील CSC सेंटरवरून राज्यभरातील शेतकऱ्यांच्या जमिनीवर पीक विमा भरला गेला आहे. मात्र त्याबाबत मी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तक्रार दिलेली आहे. काय आहे घोटाळा करण्याची पद्धत मित्रांनो? ज्यांच्या नावावरती सातबारा आहे असा कोणीही शेतकरी म्हणून विमा भरू शकतो किंवा ज्यांच्या नावे सातबारा नाही असा कोणताही व्यक्ती दुसऱ्या शेतकऱ्यांचा सातबारा वापरून बॉन्डवर शेत जमीन भाड्याने केली आहे असे लिहून देऊन सदर जमिनीवर विमा भरू शकतो. शिवाय ज्याच्या नावे सातबारा आहे तो स्वतः सातबाऱ्यावर आणि इतरांची जमीन भाड्याने करून त्यावर देखील विमा उतरवू शकतो. योजनेत सरकार आता शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देऊ लागल्याने या प्रकरणाचे बिंग फुटत गेले आहे. 1 रुपयाच्या बदलामुळे शेतकरी पीक विम्यासाठी मोठ्या प्रमाणात अर्ज करू लागले आहेत. विमा भरण्याच्या अंतिम मुदतीवेळी परळीत बसलेले बोगस शेतकरी राज्यभरातील शेतकऱ्यांच्या नावे असलेले किंवा देवस्थानच्या नावे असलेले जमिनीवर 1 रुपयात पीक विमा भरू लागले आहेत. त्यासाठी ते सर्व प्रकारचे बोगस कागदपत्रे तयार करून स्वतःचा बँक खाते त्या नंबर त्यावर देत आहेत. जेव्हा विमा मंजूर होईल त्यावेळी मंजूर रक्कम संबंधित बोगस खातेधारकाच्या अकाउंटवर जाते आणि इकडे कॉमन शेतकरी आपला विमा मिळालाच नाही असे समजून एकतर गप बसतो किंवा मग तक्रार केली तर त्या तक्रारीत कुठेच न्याय मिळत नाही. तहसीलदार बँकेकडे जा, बँक कंपनीकडे जा, कंपनी तलाठ्याकडे जा, तलाठी कृषी खात्याकडे जा, कृषी खाते कृषी सेवकाकडे जा म्हणून सांगतात. त्यामुळं संबंधित शेतकरी या प्रकरणाचा नाद सोडून देऊन परिणामी वर्षानुवर्षे दुसऱ्याच्या जमिनीवर किंवा देवस्थानच्या जमिनीवर विमा उचलून हा घोटाळा केला जात असल्याचा आरोप केला जातो मित्रांनो. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडल्यास लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.